नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे हॉस्पिटलमधून सावलीतून आलेली ती. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. तुम्हाला वाटतंय हॉस्पिटल म्हणजे फक्त बरे होण्याचे ठिकाण, पण काही वेळा तिथल्या भिंतींमागे अशा कथा दडलेल्या असतात ज्यांनी जीव थरकावून जागतात. प्रिया एक आनंदी आणि हुशार मुलगी एका अपघातानंतर एका हॉस्पिटलमध्ये दाखल होते, जिथे तिच्या डोळ्यांपुढे एक अस्पष्ट भीतीदायक सावली उभी राहते. एक अशी छाया जी त्याच हॉस्पिटलच्या भिंतींमध्ये दडलेली असते. ही कथा आहे हॉस्पिटलच्या त्या गूढ सावलीतून आलेल्या एका आत्म्याच्या शापाची, जी प्रिया आणि तिच्या कुटुंबाच्या आयुष्यात एक भयानक वळण घेते. तुम्ही तयार आहात का त्या अंधाराच्या पार जगात पाय ठेवण्यासाठी? कारण एकदा त्या सावलीत पाऊल ठेवले ती पुन्हा कधी मागे हटत नाही. हॉस्पिटलच्या सावलीतून आलेली ती. प्रिया एक साधी, गोड आणि हसतमुख 17 वर्षांची मुलगी, शाळेत हुशार, खेळात अग्रेसर आणि सर्वांची लाडकी. ती पुण्यात तिच्या आई-वडिलांसोबत राहत होती. तिच्या घरात नेहमीच आनंदी वातावरण होते आणि तिच्या प्रेमळ आणि काळजीवाहू व्यक्तिमत्वामुळे सर्वांची ती आवडती होती. शाळेतील मित्रमैत्रिणींमध्ये ती एक लीडर म्हणून ओळखली जात. तिच्या कुटुंबात एक प्रेमळ वातावरण होतं आणि ते एका साध्या सुखी जीवनाचा अनुभव घेत होते. एक दिवस कॉलेजातून घरी जात असताना प्रिया सायकलवरून रस्ता ओलांडत होती. अचानक एका भरधाव स्कूटरवरून आलेल्या एका तरुणाने तिच्या सायकलला धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की प्रिया रस्त्यावर आदळली आणि तिच्या डोक्याला गंभीर इजा झाली. तिच्या कपाळाला आणि डोक्याला मोठ्या जखमा होत्या. गाडीवरील लोकांनी धाव घेतली आणि लगेचच प्रियाला जवळच्या सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी तिच्यावर लगेच उपचार सुरू केले. तिला ICU मध्ये ठेवले. तिच्या आई-वडिलांचे हृदय चिंतेने धडधड करत होतं. डॉक्टरांनी सांगितले की डोक्याला मार लागल्यामुळे तिला काही दिवस निरीक्षणात ठेवणं आवश्यक आहे. प्रियाच्या आई-वडिलांनी घाबरलेलं, आशा व निराशेच्या मिश्रणाने भरलेले क्षण व्यतीत केले. प्रिया ICU मध्ये पडलेली असताना दुसऱ्या रात्रीपासून तिच्या आयुष्यात एक विचित्र घटना सुरू झाली. रात्रीच्या गडद अंधारात तिच्या डोळ्यात एक अस्पष्ट मुलगी दिसू लागली. ती मुलगी तिच्या बेडच्या जवळ उभी होती. चेहऱ्यावर केस पसरलेले होते आणि डोळ्यात एक भीतीदायक तेज होतं. ती मुलगी काहीतरी कुजबूज करत होती, पण शब्द स्पष्टपणे ऐकता येत नव्हते.
प्रिया घाबरली आणि अचानक जागी झाली. ती जोरात श्वास घेत होती. तिच्या चेहऱ्यावर घाम आला होता. तिला असं वाटत होतं की तिच्या हातात कोणीतरी आहे, पण डोळे उघडले असताना तिथे कोणीच दिसले नाही. तिच्या मनात गोंधळ उडाला आणि ती अजूनच घाबरली. प्रिया तात्काळ डॉक्टरांकडे गेली आणि त्यांनी सांगितलं की हे औषधांचा साईड इफेक्ट्स असावा. मात्र प्रियाला काहीतरी अधिक घडत आहे असं जाणवत होतं. ती तशीच अस्वस्थ होती, पण डॉक्टर तिच्या भीतीला महत्त्व देत नव्हते. तिच्या मनात ती मुलगी आणि तिच्या अवास्तव दृश्यांची धुंदी होती. प्रियाच्या वडिलांच्या मनात त्यांच्या मुलीच्या घटनेविषयी एक अस्वस्थता निर्माण होऊ लागली. एक दिवस त्यांनी ठरवलं की हॉस्पिटलमधल्या जुन्या वॉर्ड बॉयशी बोलून अधिक माहिती मिळवायची. वॉर्ड बॉय शांतपणे त्यांच्यापुढे बसला आणि काही वेळ विचार करून त्याने सौम्य शब्दात उत्तर दिलं, साहेब, 5 वर्षांपूर्वी इथे एक मुलगी गंभीर अपघातात जखमी होऊन आली होती. ती मुलगी ICU मध्ये भरती होती, पण तिच्या नातेवाईकांनी तिला सोडून दिलं आणि परत कधीही येऊन तिच्याशी संपर्कही साधला नाही. 2 दिवसांनी ती मुलगी गेली, परंतु तिचं शरीर 3 दिवस ICU मध्येच पडून राहिलं आणि त्यानंतरपासून त्या विभागात काहीतरी विचित्र आणि अज्ञात घडतंय. वॉर्डबॉयची ही गोष्ट ऐकून प्रियाच्या वडिलांच्या मनात गोंधळ निर्माण झाला. त्या मुलीच्या मृत्यूची परिस्थिती आणि तिच्या ICU मधील अडकलेल्या अवस्थेतील ताणाने त्यांना एक गूढ आभास झाला. प्रियाला होणाऱ्या विचित्र घडामोडींचा संबंध या घटनेशी जोडण्याचा विचार त्यांनी केला. त्यांनी डॉक्टरांनाही विचारलं, परंतु डॉक्टरांच्या उत्तरात काहीच स्पष्टता नव्हती. तिथल्या वातावरणात काहीतरी अज्ञात भय आणि अनहोनी असल्याचं प्रियाच्या वडिलांना जाणवलं. हळूहळू ते हॉस्पिटलच्या गडद इतिहासाशी जोडले गेले. त्या रात्री प्रियाची आई हॉस्पिटलमध्ये आपल्या मुलीच्या बेडजवळ बसून होती. प्रियाच्या शरीरातील शांत श्वासांची लय अचानक काहीतरी अनोळखी आणि विचित्र दिसायला लागली. प्रियाच्या चेहऱ्यावर एक गूढ शांतता होती, पण तिच्या आईच्या मनात एक अस्वस्थता निर्माण होत होती. हॉस्पिटलचा ओसाडपणा आणि रात्रीचे गडद वातावरण त्यात अधिकच वाढत होते. अचानक प्रियाच्या बिछाण्याखालून हलण्याचा आवाज आला. आईने तणावाने झुकून बिछाण्याखाली पाहिलं आणि तिला ते दृश्य पाहून थरथर कापायलाच लागली.
बिछाण्याखाली वर्तुळाकार आकृती काढलेली होती. त्या आकृतीत पिळवटलेले केस, काचांचे तुकडे आणि गंजलेली चिमूट होती. प्रत्येक घटक त्या वर्तुळाच्या बाहेरून झेप घेत होता आणि त्याचा अर्थ समजून घेणं जवळपास अशक्य होतं. प्रियाच्या आईला जणू काही खोल गडद श्वास घेतल्यासारखं वाटलं आणि तिच्या मनात एक विचित्र विचार चमकला, हे काहीतरी भयानक आहे. ती त्वरित उठली आणि डॉक्टर्सला विचारण्यासाठी बाहेर गेली. डॉक्टरांना याबद्दल सांगितल्यानंतर त्यांनी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. मॅडम, आम्हाला याबद्दल काहीही माहीत नाही, असे डॉक्टरांनी सांगितलं. तेवढ्यात हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि ताण स्पष्ट दिसू लागला. प्रियाच्या आईला लक्षात आलं की इथे काहीतरी अघोरी घडतोय आणि त्या स्थानात एक अदृश्य आणि अज्ञात शक्ती तिच्या मुलीला वेढून आहे. प्रियाच्या शारीरिक स्थितीत सुधारणा होऊ लागली होती, पण तिच्या मानसिकतेत एक अनोळखी बदल घडायला लागला. जेव्हा ती हसत होती आणि बोलत होती तेव्हा आत ती शांत, गूढ आणि एकाकी होऊ लागली. तिच्या चेहऱ्यावर एक असं गूढ स्थिरता होती जी तिच्या आईला अगदी न समजणारी होती. एका रात्री प्रियाला अचानक जाग आली आणि ती घाबरून आपल्या आईकडे बघत म्हणाली, आई, ती इथेच आहे. ती माझं शरीर घेत आहे. मी तिला पाहतेय. प्रियाच्या डोळ्यात एक अजीब, भयान अशा भावना दिसत होत्या, जी तिच्या आईला सापडणं अशक्य होतं. डोळ्यात त्याच काळाच्या गडद वळणांचा भास होता, जणू त्या डोळ्यात दुसरीच व्यक्ती वावरत असावी. प्रियाची आई तिच्या मुलीला गोंधळून पाहत होती. ती तिला जवळ घेत होती, शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण प्रियाच्या शब्दात असं काहीतरी होतं ज्याने तिच्या मनात एक अनोळखी भीती निर्माण केली. प्रियाच्या शरीरावर एक वेगळी छाया पडली होती. तिच्या आईला हे जाणवू लागलं की प्रियाची स्थिती केवळ शारीरिक नाही, तर एक गूढ आध्यात्मिक बदल सुद्धा घडत आहे. तिच्या मनात भयंकर शंका निर्माण होऊ लागल्या की काहीतरी अज्ञात शक्ती तिच्या मुलीवर नियंत्रण ठेवत आहे. 10 दिवसांनी डॉक्टरांनी प्रियाला डिस्चार्ज दिला आणि तिच्या घरच्यांना सुटकेचा श्वास घेता आला. हॉस्पिटलमधून बाहेर पडताना प्रिया मागे वळून पाहिली आणि तिच्या चेहऱ्यावर एक अंधारलेलं मंद हसू होतं. तिच्या आईला ते पाहून एक अजीबशी भीती वाटली. तिने तिच्या मुलीला हात धरून घराच्या गेटकडे नेलं, पण मनात अनोळखी शंका घेरत होत्या. घरी परतल्यावर प्रियाच्या वागण्यात आणखी एक वेगळं बदल घडू लागला. ती अधिक गप्प, शांत आणि दूर होती. घरातील प्रत्येक सदस्यांना जाणवत होतं की ती अजूनही पूर्णपणे बरी झालेली नाही.
प्रिया सतत आरशात पाहत राहायची. तिच्या चेहऱ्यावर एक गूढ छटा होती. एक दिवस रात्री सर्वजण झोपले होते, पण प्रियाच्या खोलीत काही हालचाल होण्याचे आवाजही येत होते. आवाज जणू कुणीतरी तिच्या खोलीत चालत होतं. पण जेव्हा तिच्या आईने खोलीत जाऊन पाहिलं, तेव्हा तिथे केवळ गडबड आणि अंधार होता. प्रियाच्या घरकुलात असं काहीतरी घडत होतं जे तिच्या आईला भयंकर शंकेत टाकत होतं. ती पुन्हा एकदा त्या अज्ञात संकटाच्या चकाट्यात सापडली होती. एका रात्री प्रियाचा लहान भाऊ अनिकेत तिच्या खोलीत गेला. तो तिथे प्रवेश करताच त्याने पाहिलं की प्रिया आरशासमोर उभी होती. पण आरशात एक विचित्र गोष्ट घडत होती. तिच्या शेजारी अजून एक मुलगी उभी होती, जी स्पष्टपणे दिसत नव्हती. तिचा चेहरा धूसर होता, पण तिच्या डोळ्यात एक लालसर तेज चमकत होतं. अनिकेतला ते पाहून एक भीती वाटली. त्याने धास्तावलेल्या स्वरात प्रश्न विचारला, ताई, ती कोण होती? प्रियाने शांतपणे हसून थोडा विचित्र अंदाज घेत सांगितलं, ती मीच आहे. तिच्या शब्दात काहीतरी रहस्यमय आणि गूढ जाणवत होतं. जणू तिच्या चेहऱ्यावर एक अपार काळोख पसरलेला असावा. अनिकेतच्या मनात अनेक प्रश्न उमटले, पण त्याला काहीच समजलं नाही. त्याच्या डोळ्यांसमोर आरशात त्या दोन्ही मुलींचे प्रतिबिंब होतं, एक अवघड आणि अनोळखी सृष्टी तयार करत होतं. काहीतरी चुकतंय हे त्यालाही जाणवत होतं. तो घाबरलेला होता, पण त्याच्या मनात असं काहीतरी घडत होतं ज्यामुळे तो आपल्याला या अज्ञात गोष्टीला समजून घेऊ इच्छित होता. प्रियाच्या वागण्यात होणारे विचित्र बदल आणि तिच्या चेहऱ्यावर दिसणारा बदल पाहून तिच्या आईवडिलांना मोठा धक्का बसला. त्यांना वाटलं काहीतरी घोर घडत आहे. त्यामुळे त्यांनी एका तांत्रिक तज्ज्ञाला बोलावलं. तो तांत्रिक तिथे पोहोचताच त्याने प्रियाच्या शरीराच्या बदलांचा बारकाईने अभ्यास केला. काही वेळातच त्याने एक धक्कादायक सत्य समोर आणलं. प्रियाच्या शरीरात दुसरा आत्मा अडकलेला होता. तो आत्मा हॉस्पिटलमध्ये अडकलेला होता आणि त्याने आता प्रियाच्या शरीरावर नियंत्रण मिळवलंय. त्या तांत्रिकानुसार हा आत्मा त्या मुलीचा होता जी हॉस्पिटलमध्ये मृत्युमुखी पडली होती. तिचं शरीर 3 दिवस ICU मध्ये पडलेलं होतं आणि त्याच वेळी तिच्या आत्म्याने या शरीरात प्रवेश केला. तांत्रिक ते समजून घेतल्यावर त्वरित पूजा केली, धुपारती केली आणि प्रियाला बोलवलं. प्रियाच्या मनात असलेल्या अज्ञात आत्म्याशी संवाद साधण्यासाठी त्याने तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. प्रियाने एक विचित्र आवाजात, नकोसा वाटणाऱ्या स्वरात आपली ओळख दिली.
ती मी आहे. मला टाकलं, विसरलं, पण आता मी परत आले. ही माझी जागा आहे. हे शरीर माझं आहे.
प्रियाच्या या शब्दांनी तिच्या आई-वडिलांच्या मनात आणखी प्रश्न निर्माण केले. त्यांनी आत्म्याचा हस्तक्षेप थांबवण्यासाठी अधिक उपाय शोधण्याचा निर्णय घेतला. तांत्रिक तज्ज्ञांनी आत्म्याला प्रियाच्या शरीरातून बाहेर काढण्यासाठी सर्व शक्तीचा वापर सुरू केला. त्याने तीव्र हवन आणि मंत्रशक्तीचा वापर केला आणि त्या वातावरणात गडगडाट आणि वेगवेगळ्या ध्वनींचा गोंधळ माजला. प्रियाचे शरीर तडफडत होतं. तिचे हात आणि पाय कुसून हलत होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र परिवर्तन दिसत होतं. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते, जणू ते तिच्या अस्तित्वाच्या बाहेर गेले होते. तांत्रिकाने मंत्रांचा उच्चार केला आणि त्याचा प्रभाव प्रियाच्या शरीरावर दिसू लागला. अचानक एक तीव्र किंकाळी ऐकू आली. एक भयंकर आवाज, जणू एका अज्ञात आत्म्याने स्वतःला मुक्त केलं असावं. आरशात एका क्षणासाठी अस्पष्ट छाया दिसली आणि त्या आत्म्याने आपला अवकाश सोडला. आरशाचे तुकडे तुकडे झाले, जणू त्या आत्म्याने त्याच्या अस्तित्वाचा शेवट केला असावा. प्रियाच्या शरीरावरून नियंत्रण गहाण झालं आणि ती बेशुद्ध पडली. सर्व काही शांत होऊन गेलं. काही वेळानंतर प्रियाचा श्वास सुरळीत झाला आणि ती शुद्धीवर आली. तिच्या चेहऱ्यावर आधीची हसरी आणि बोलकी व्यक्तिमत्व परत आलं होतं. तिच्या आईवडिलांना एक मोठा श्वास सोडला, कारण त्यांना वाटलं की आता त्यांची मुलीची दुःस्वप्न संपली आहेत. प्रियाने पुन्हा आपले हसणे आणि बोलणे सुरू केले, जणू काही घडलंच नाही. प्रिया शुद्धीवर आली, परंतु तिच्या मनात काहीतरी असामान्य घडल्याची भावना होती. ती आरशापासून लांब राहू लागली. एक दिवस प्रियाचा भाऊ अनिकेत तिच्या डायरीत एक वाक्य वाचतो. ती गेली, पण आरशाच्या पलीकडे अजूनही एक नजर माझ्यावर आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.